नमस्कार. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, म्हणजे आज आहे त्यांचा जन्मदिवस. तर तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे आपल्या महाराजांचा जन्मदिवस, तर सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आपल्या इथं आपल्या राहणाऱ्या आजी आजोबा वगैरे प्रत्येक आपण कार्यक्रम सगळे काही करतो. तर आज तर आपल्या राजांची जयंती आहे, तर आपण आपल्या ह्या आजींबरोबर छोटासा काहीतरी करतोय आणि ते तुम्हाला बघायला दिसणार आहे, कोणची आजी काय होते काय नाही आणि कशी दिसते बाबा छकुली, एक नंबर सुंदर दिसते. तर खूप छान कष्टा साडी नेसलेली आहे छकुलीनी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर काय म्हणताय अनिताताई, कशा दिसतायत आमच्या अनिताताई सांगा. आणि खूप छान सुंदर आज नटवलेला आहे. आमच्या इथं राणूबाई म्हणजे 12वीला आहे ती, तिने हे सगळा साज शिंगार केलेला आहे. तर खूप छान नटवलेला आहे. काय म्हणताय जिजाऊ, काय म्हणताय तुम्ही
सांगा.
आज कार्यक्रम चांगला आहे आमचा, व्यवस्थित.
आणि आमच्या मृदुला आजी कशा दिसतायत सांगा. खूप छान अशी नऊवारी साडी नेसवलेली आहे ह्या सगळ्यांना आणि नऊवारीमधल्या हे आज झालेले आहेत आमच्या जिजाऊ माता. आशीर्वाद द्या आम्हाला सगळ्यांना, खूप सारं बळ मिळो. काय जसं
आशीर्वाद.
आशीर्वाद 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 100 वर्षाचे.
तुम्ही 100 वर्ष आशीर्वाद. आणि हार न मानता प्रत्येकाने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन, आपल्या जिजाऊंचा आदर्श घेऊन, आपल्या संभाजीराजांचा आदर्श घेऊन पुढं चालावं.
ही आपली हिंमत.
प्रत्येक स्त्रीचा सन्मान करावा, प्रत्येक स्त्रीला माता भगिनी म्हणावं. हीच आपल्या राजाला शिकवण दिलेली होती आपल्या जिजाऊंनी. तर तशीच प्रत्येक आईने आपल्या आजच्या तरुण मुलाला शिकवण द्यावी की प्रत्येक स्त्री ही तुझी माता आहे, बहीण आहे, मुलगी आहे. तर ती जर ह्या स्वराज्यामध्ये जर घडलं, ह्या राज्यामध्ये अजून घडलं आपल्या ह्या देशामध्ये, तर कुठल्याही स्त्रीवर अन्याय अत्याचार कधीही होणार नाही. बघा छकुली तरा तरा चलते, हातात अंगठ्यान फिंगट्यान घालून. वा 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 वा, मस्त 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 मस्त. चला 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 चला. तर आज आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये राजमाता जिजाऊ आमच्या कशा दिसतात सगळ्या, आणि खरंच खूप सुंदर रूप आहे, खूप दिसण्यासारखं. आणि सगळ्यांना मी तुम्हाला नमस्कार करते, मला आशीर्वाद द्या सगळ्यांनी, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद
आणि ही आहेत आमचे मावळे.
आशीर्वाद माझी ताईला आशीर्वाद.
<laughs>
आशीर्वाद.
तर खरंच ज्या राजमाता जिजाऊंनी स्वराज्य घडविला, स्वराज्यासाठी एक राजा घडविला, म्हणजे खरं तर आज खूप लोक छावा पिक्चर बघायला जातात, पण छोटीशी झलक माझ्या रोहननी मला दाखवली.
खूप भरून आलं सगळं. म्हणजे एवढी मी मोठी नाही आहे आणि एवढी मी बोलण्याच्या योग्य पण नाही आहे. ज्या राजांनी हे सगळं घडवलं आणि ज्या मातेने त्या राजाला तसं घडवलं, खरंच प्रत्येक ह्या देशाला तशी माता लाभावी आणि प्रत्येकाने माता माऊल्यांची सेवा करावी. प्रत्येक स्त्रीला आई म्हणावं, बहीण म्हणावं. ह्या स्वराज्यात कधीही कुठल्याही स्त्रीवर अन्याय अत्याचार नाही व्हावा. ह्या जयंतीतून काहीतरी प्रत्येक पुरुषांनी, प्रत्येक स्त्रीनी काहीतरी शिकावं, आदर्श घ्यावा. आजच्या ह्या मी जयंतीनिमित्त एवढं सांगण्याचा प्रयत्न करेल की ज्या जिजाऊंनी ज्या राजांना सांगितलं, ह्या देशातली प्रत्येक स्त्री माय माता आहे, बहीण आहे, मुलगी आहे, तसं प्रत्येकाने बघण्याचा दृष्टिकोन बदलावा आणि एका स्त्रीला माय माता म्हणावं आणि तिच्यावर कधीही कुठलाही अन्याय नाही व्हावा. ह्या देशात स्त्रीला एक सन्मानाने बघावं. तर आज माझ्या शोध वृद्धाश्रमातले हे माता मावला आहेत, ह्यांच्याकडून आमच्याकडून जर काही चुकलं असेल तर खरंच आम्हाला माफ करा. आणि आज खरंच राजे होते छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माझ्या शिवरायाचा आज पाळणा, त्याची माता रे जिजाबाई ती, जिजा माता मी आहे आई रे, पाळणा गाते माझ्या शिवरायाचा, पाळणा गाते माझ्या शिवरायाचा. सांगू काय त्याला मी, सांगू काय त्याला मी, सुख शांती दे, सुख शांती दे माझ्या शिवरायाला, माझ्या शिवरायाला. तो लहानपणीचा खेळाडू छोटे छोटे रे, छोटे छोटे रे, गड आला पण सिंह गेला रे, गड आला पण सिंह गेला रे. त्याची माता असे चांगले शिकविते रे, त्याची माता असे चांगले शिकविते रे, माझ्या शिवरायाचा पाळणा रे, माझ्या शिवरायाचा पाळणा रे रे. शिव माझा आहे तसा बुद्धिमान रे, शिवराया आहे माझा बुद्धिमान रे, बुद्धिमान रे माझा शिवराया रे, बुद्धिमान रे माझा शिवराया रे. शांत निर्मळ आहे जसा तो रे, माझा शिवराया रे, माझा शिवराया रे.
छान. पोवाडा म्हणा, पोवाडा.
पोवाडा.
हा.
काय सांगू मी तुला रे, काय सांगू मी तुला रे, माझा शिवबा आहे रे, माझा शिवबा आहे रे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय. काय सांगू मी तुला रे, आहे बसाच राजा रे, काय सांगू मी तुला रे, आहे शिवाजी राजा रे. जसा आहे ता हुशार रे, जसा आहे ता हुशार रे, माझा शिवाजी राजा रे, माझा शिवाजी राजा रे. कसा काय सांगू मी तुला, एकदा चालला होता तो गडावर, त्यावेळेला आले सुलतान, त्यावेळेला आला सुलतान, पण त्यांनी सुलतानाला बघितले नाही, त्याला विचारले सुद्धा नाही. त्यावेळेला त्याला राग आला सुलतानला, सुलतानला राग आला की तू जर नाही आलास तर मीच तुझ्या ठिकाणी येईन. तेव्हा शिवाजी म्हणाले, तू आलास तर ये ये ये, मी घाबरत नाही तुला, ओ हो हो हो, मी घाबरत नाही तुला, यायचं ये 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 ये, मी घाबरत नाही तुला, तुला यायचं ये ये ये. शिवाजी राजेच होते ते, शिवाजी राजेच होते ते, तसे एकदम चालाख ते, कधी घाबरले नाही ते. सुलतानपुरीला घ्यायला गेले, सुलतानपुरीला घ्यायला गेले, त्याची चार बोटे कापून टाकली त्यांनी खिडकीतून उडी मारून.
तर आज तुम्ही सगळ्या राण्या आहात आणि आज आमच्या कुंभार मॅडम राजमाता जिजाऊ आहेत.
हा.
तर तुम्ही काय सांगणार आहात, ह्या समाजाला काय संदेश देणार आहात?
संदेश.
हा.
की समाजातल्या लोकांनी आपल्या हेतूनी चांगलं वागायचं, चांगलं राहायचं, नीटनेटकाने सर्वांशी समझोता करायचा आणि त्यांना समजून सांगायचं की हा देश कोणी घडवला, हा देश शिवाजी महाराजांनी घडवला.
हा हा तर आज आपल्या आजोबांकडे इथं आहेत. आज ह्या सगळ्या राजमातांबरोबर आपली खरंच कुठलीच पात्रता नाहीये, पण आपण त्यांचं एक वारसा आणि त्या जन्मभूमीत आपण आहोत, ज्या जन्मभूमीला त्यांनी जगवलं, घडवलं, शिकवलं आणि राजांनी शिकवलं जगायचं कसं आणि संभाजी राजांनी शिकवलं मरायचं कसं. तर आपण म्हणजे खरं सांगू का, त्या छावा पिक्चर पासून आहे ना, म्हणजे असं मन हे होऊन जातं. ज्या राजांवर, संभाजी राजांवर जे आघात झाले आणि त्यांनी ते सहन केलं पण धर्म सोडला नाही. खूप म्हणजे खरंच शब्द आपण बोलण्याच्या पात्रताच नाहीये, आपली पात्रताच नाही. मी तर म्हणते मी कोण आहे, कोणीच नाहीये मी बोलते, खरं सांगते. पण मी आजोबांना थोडंसं विचारणार आहे. आजोबा, तुम्ही सांगा ना राजांबद्दल थोडंसं आपल्या छत्रपती.
शिवाजी महाराजाला माझ्या भावाने आईनं तलवार दिली.
आम्ही एक छोटंसं एक समाजाला संदेश देण्याचं काम केलेलं आहे. मी आणि माझ्या सगळ्या आजी लोकांनी खरंच प्रत्येकाने एका स्त्रीला मानाचा, सन्मानाचं जीवन जगण्याचा अधिकार द्या. जसं छत्रपती महाराजांनी, शिवाजी महाराजांनी स्त्रियांची लाज राखली, स्त्रियांना कुठंही कधीही अन्याय अत्याचार होऊ दिला नाही, तर तुम्हीही या जयंतीनिमित्त मी सांगायचं एक कर्तव्य म्हणून, एक नागरिक म्हणून करते आणि कुठंतरी महाराजांची लेख म्हणून एक सांगण्याचा संदेश आहे माझा की कुठल्या स्त्रीवर तुमच्याकडून अन्याय अत्याचार होता नाही आला पाहिजे. तुम्ही जसं महाराज प्रत्येक स्त्रीच्या मागं उभे होते, भाऊ म्हणून, बाप म्हणून, तसं तुम्ही ह्या देशातल्या ह्या धर्तीवरच्या एक प्रत्येक स्त्रीच्या पाठीमागे एक भाऊ म्हणून, बाप म्हणून उभे राहा. अन्याय अत्याचार कधीही व्हायला नाही पाहिजे. आपल्या राजांनी खूप छान स्वराज्य घडवलेलं आहे. माता माऊल्या प्रत्येक जणांनी आनंदाने ह्या स्वराज्यामध्ये प्रत्येकाचं कार्य चांगलं करण्याचं एक मन धैर्य ठेवलं पाहिजे. म्हणून आज आम्ही आमच्याकडून जर काही चुकलं असेल तर खरंच आम्हाला माफ करा. आम्ही खूप छोटे आहोत, खूप शून्य आहोत, मातीतला कण आहोत, पण आम्ही बोलण्याच्या पण तेवढ्या ह्याचे नाहीये. पण आम्हाला वाटलं म्हणून आज आम्ही ह्याच्या माध्यमातून तुमच्या पुढे एक मांडण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. व्हिडिओ इथं संपवतोय. आणि आमच्या आज कशा दिसतायत सगळ्या हे आमच्या आजी लोक सांगा. आमच्या कुंभार मॅडम आहेत. हर हर महादेव.
महादेव.